आगामी विधानसभा निवडणुकासंदर्भात अहमदनगर जिल्ह्यात महाविकास आघाडीचं जागा वाटप कसं असेल, मागील समीकरण कसं होतं, या संदर्भात आपण एक थोडक्यात एक आढावा घेत आहोत. अहमदनगर जिल्हा म्हटलं की सहकार चळवळ आली, सहकार चळवळ म्हटलं की येथील कारखानदारी आली, त्यामुळे येथील राजकारण हे नेहमीच राज्याला दिशा देत आले. आता महाविकास आघाडीचं जे नवीन समीकरण तयार झालेलं आहे, काँग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे गट यांचं आज तरी ते एकत्र दिसत आहेत. मात्र उद्याला हे तिन्ही पक्ष एकत्र असतीलच असंही जिल्ह्यातील जी परिस्थिती पाहिली तर मला जरा शंकास्पदच वाटतंय ते, कारण जागा आहेत बारा. विधानसभा निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्यात. आत्तापासूनच जी रस्सीखेच सुरू झाली आहे तिन्ही पक्षांमध्ये, ती मुळात येणाऱ्या राजकीय घटस्फोटाचे हे संकेत वाटू लागलेत. कारण असं की येथे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची जी आघाडी होती यापूर्वीची, म्हणजे गेल्या निवडणुकातली, तर त्यावेळेला राष्ट्रवादी नऊ जागा लढवायची आणि काँग्रेस तीन जागा लढवायचं. तर यातली नववी जागा म्हणजे नेवाशेची जागा का जी राष्ट्रवादी पुरस्कृत होती. आता आता या तिसरा भिडू ठाकरे गट आलेले आहेत आणि ठाकरे गटाची ताकद उत्तरेतही चांगली आहे आणि दक्षिणेतही चांगली आहे. त्यातल्या त्यात नगर शहरात ठाकरे गटाची ताकद जी अनिल भैया होते, तर त्यामुळे नगर शहरात पण ताकद आहे. मात्र आता याचा तिढा असा तयार झाला आहे की काँग्रेसनी संगमनेर, शिर्डी, श्रीरामपूर ज्या त्यांच्या प्रॉपर जागा आहेत, यापूर्वी ते लढलेल्या आहेत, याच्या व्यतिरिक्त त्यांनी आता श्रीगोंदा, अकोले, कोपरगाव आणि नगर, होय नगर शहर, या आणखी चार जागांवर दावा केला आहे. म्हणजे त्यांना जागा हव्या आहेत त्या एकूण सात जागा हव्या आहेत. म्हणजे एरवी तीन जागा लढायचे ते आतापर्यंत, आता त्यांनी चार जागांची मागणी केली. त्यातले श्रीगोंदाची जी जागा आहे ती काँग्रेसला, त्यांनी जे आत्ताच काँग्रेसमध्ये एंट्री केलेली आहेत घनश्याम शेलार यांच्यासाठी त्यांना ती जागा हवी आहे. आता अकोले असेल, कोपरगाव असेल, नगर शहरात किरण काळे यांच्यासाठी काँग्रेसचे प्रयत्न सुरू आहेत. या सात जागांवर त्यांनी दावा केला आहे. शरद पवार गट जो जागा वाटपाच्या समीकरणामध्ये ज्याचा आमदार आहे, ज्याच्याकडे ती जागा आहे, ती जागा त्यांच्याकडे असणारच आहे. हे जर समीकरण जर घेतलं तर शरद पवार गटांकडं अकोले, कोपरगाव, राहुरी, त्यानंतर कर्जत जामखेड, पारनेर आणि नगर शहर. जे नगर शहर म्हणजे आता संग्राम जगताप आहेत, पारनेरला निलेश लंके आहेत, कर्जत जामखेडला रोहित पवार आहेत, राहुरीला प्राजक्त तनपुरे आहेत, कोपरगावला आशुतोष काळे आहेत आणि अकोलेला लहामटे आहेत. आज जरी लहामटे, आशुतोष काळे, संग्राम जगताप वेगळ्या पक्षात असले तरी त्या जागेवर शरद पवार गटाने दावा आपला ठोकलेला आहे. म्हणजे त्यांचं असंच म्हणणं आहे की जरी आमदार गेले तरी आमचे कार्यकर्ते जागेवर आहेत, त्यामुळे त्या जागा आमच्या आहेत. तर मग असं ठरलं तर को अकोले, कोपरगाव, राहुरी, कर्जत जामखेड, संगमनेर सॉरी पारनेर आणि नगर शहर या सहा जागा शरद पवार घेणारच. त्यानंतर जी नेवाशाची पुरस्कृत जागा दिली ती त्यांच्या वाटेची, तर शरद पवार गटाने आता जी काँग्रेसच्या ताब्यात आहे शिर्डी, जे त्या ठिकाणी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील त्यांचा बालेकिल्ला समजला जातो, त्या जागेवर आता दावा ठोकला आहे. तर शरद पवार गटांचं असं म्हणणं आहे की काँग्रेस सातत्याने शिर्डी हरले, या वेळेला आमच्याकडं चांगले उमेदवार आहेत, त्यामुळं शिर्डीची जागा आता शरद पवार गटाला मिळावी अशी आग्रही मागणी त्यांनी पक्ष कार्यकर्त्या पक्षश्रेष्ठींसमोर त्यांनी मांडलेली आहे. आता त्यामुळं हे जे तिढा आहे तो वाढत चालला आहे. याशिवाय श्रीगोंद्याची जागा जे पाठीमागं घनश्याम शेलार लढले होते राष्ट्रवादीकडून, त्यावेळेस राष्ट्रवादी एकत्रच होती, अवघ्या दोन तीन हजाराच्या फरकाने ती पराभूत झाली. त्या त्या जागेवरही शरद पवार गटाने दावा ठोकलेला आहे. आम्ही जरी हरलो असलो तरी ती जागा थोड्या फरकाने हरलोय, त्यामुळे ती जागा आम्हाला हवी राहुल जगतापांसाठी. त्यानंतर शेवगाव पाथर्डी जे प्रताप ढाकणे थोड्या मताने पराभूत झाले मोनिका राजळेंकडून, तर त्या जागेवरही त्यांनी दावा केला आहे. म्हणजे अशा पद्धतीने शरद पवार गटाने ह्या आठ जागा आणि जी काँग्रेसच्या ताब्यातील आहे ती शिर्डी ती नववी जागा, अशा नऊ जागांवर त्यांनी दावा ठोकला आहे. म्हणजे काँग्रेसने सात जागांवर, शरद पवार गटाने नऊ जागांवर दावा ठोकला आहे. जागा आहेत बारा. त्यामुळे आता हे समीकरण कसं ठरल तो वेगळा विषय. आता पुढं ठाकरे गट जो या महाविकास आघाडीतील तिसरा पक्ष म्हणून आपण संबोधला जातो, तर तेही काही कुठं कमी नाही आहेत. नगर शहरात अनिल भैया राठोड आमदार असल्याने त्यांचा नगर शहरावर पहिला दावा आहेच. पारनेरमध्ये विजय आवटे उमेदवार होते, ते जरी बाहेर गेले असले तरी तिथं शिवसेनेला ती जागा हवी आहे. तिथं आता निलेश लंके आहेत, तिथं राणी लंकेंची चर्चा सुरू आहे. ती जागा शिवसेनेला मिळेलच असं तर काय शक्यता कमी आहे. म्हणजे ती धुसफूस ती असणार, तिथं कॅन्डिडेट नसला तरी धुसफूस मात्र ती असणार आहे. याच्या व्यतिरिक्त कोपरगाव, राहुरी, अकोले, संगमनेर, नेवासा आणि शिर्डी या नऊ जागांवर देखील शिवसेनेने दावा ठोकला आहे. आता यातील श्रीगोंदा श्रीगोंदा हा कळीचा मुद्दा आहे. श्रीगोंद्यात काँग्रेसला घनश्याम शेलारांना उमेदवारी हवी, शरद पवार गटाला राहुल जगतापांसाठी प्रयत्न आहेत. आणि हे सुरू असतानाच मध्यंतरी खासदार संजय राऊत हे एकत्र श्रीगोंद्यात एकत्रित ज्यांनी जी बैठक घेतली त्यामध्ये त्यांनी साजन पाचपुते यांना उमेदवारी जाहीर करून टाकली. त्यामुळे हा तिढा देखील फार वाढणारा आहे. याशिवाय अकोले जे ठाकरे गटाचा दावा होता तिथं तिथं काँग्रेस गटाचाही दावा आहे. त्या ठिकाणी शरद पवारांनी मध्यंतरी जो कार्यक्रम झाला त्यात अमित भांगरेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं. म्हणजे एकीकडे जागा वाटप झालं नसतानाही अकोले असेल, श्रीगोंदा असेल, त्या ठिकाणी ही अशा पद्धतीने उमेदवारी जाहीर झाल्यासारखं आपल्याला दिसतंय. नगर शहरात बाळासाहेब थोरातांनी मध्यंतरी काँग्रेसचा महासंकल्प मेळावा घेतला, त्यात नगर शहरातून किरण काळे यांच्या नावाची जी चर्चा झाली, त्या प्रत्येक संकेत मिळाले, ते खूप काही सांगून जाणारे होते. त्यामुळं अशा पद्धतीने हा जर विचार केला तर काँग्रेसला सात जागा हव्यात, शरद पवार गटाला नऊ जागा हव्यात, शिवसेना ठाकरे गटालाही नऊ जागा हव्यात. जागा आहेत प्रत्यक्ष बारा. आता जागा कोणी कोणाच्या सोडायच्या, कोणकोणत्यात बदल होणार, कसे बदल होणार, अदलाबदली कोणती होणार, अकोल्याच्या बदल्यात श्रीगोंदा, श्रीगोंद्याच्या बदलीत पारणे, पारण्याच्या बदलीत राव, म्हणजे हे समीकरण पक्षश्रेष्ठी कसं जुळवून आणणार हे मात्र तारेवरची कसरत असणार आहे. आणि यातून कदाचित कार्यकर्ते उत्साही आहेत. प्रत्येकाला लोकसभेतील जे यश मिळालं आहे महाविकास आघाडीला, अनेकांना आमदारकीचे दिवस स्वप्न पडू लागलेत. अनेक मुंबईच्या वाऱ्याही सुरू झाल्यात, त्यात ठाकरे गटही पाठीमागं नाही आहे, काँग्रेसही पाठीमागं नाही आहे. आणि त्यातल्या त्यात सर्वात जास्त जी मागणी आहे, प्रथमदर्शन जे दिसते ती शरद पवार गटांकडे इन्कमिंग जोरात सुरू होणार अशी चर्चा आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी हे जागांचं समीकरण आणि जागांचा वाद कशा पद्धतीने सोडवला जाणार याकडे जिल्ह्याचं लक्ष असणार आहे. आणि यातूनच मी तर म्हटलो सुरुवातीलाच का नगर जिल्हा हा राज्याच्या राजकारणाला दिशा देतो. जर नगरमध्ये जुळलं तर निश्चितच राज्यातील समीकरणही त्याच्या माध्यमातून जुळल्यासारखं दिसेल आपल्याला. त्यामुळे हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.